तळा येथील ग्रामीण रुग्णालय तातडीने कार्यान्वित करावे, महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे. रायगड जिल्ह्यातील तळा तालुक्याच्या मुख्यालयी नव्याने ग्रामीण रुग्णालय स्थापनेस राज्य शासनाने मान्यता दिलेली आहे. त्यानुसार ग्रामीण रुग्णालयाचे काम प्रगतीपथावर आहे. आवश्यक ती सर्व तांत्रिक कार्यवाही आणि देखभाल दुरुस्ती करून हे रुग्णालय तातडीने कार्यान्वित करण्याच्या सूचना महिला व बालविकास मंत्री आदितीताई तटकरे यांनी काल मंत्रालयात आयोजित बैठकीत दिल्या आहेत. मंत्रालयात झालेल्या या बैठकीला जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर अंबादास देवमाने, कार्यकारी अभियंता महाड महेश नामदे यांच्यासह विविध विभागाचे अधिकारी उपस्थित होते. तळा येथील ग्रामीण रुग्णालयाच्या बांधकामास शासकीय मान्यता प्राप्त असून मुख्य इमारतीचे काम प्रगतीपथावर आहे. आंतररुग्ण विभागास नव्याने प्रशासकीय मान्यता मिळाली असून सार्वजनिक बांधकाम विभागाने या कामाचे तातडीने बांधकाम आदेश देण्याचे निर्देश तटकरे यांनी यावेळी बांधकाम विभागास दिले आहे. या रुग्णालयात बाह्यरुग्ण व इमर्जन्सी रुग्ण तपासणी सेवा सुरू करण्यासाठी वैद्यकीय अधिकारी, परिसेविका, अधिपरिचारिका, चतुर्थ श्रेणी कर्मचारी यांची तातडीने नियुक्ती करावी. तसेच एक्स रे मशीन व इतर रुग्णसंबंधी अत्यावश्यक साहित्य, साधन सामुग्री तातडीने उपलब्ध करून देण्याचे निर्देश जिल्हा शल्य चिकित्सक यांना देण्यात आले होते. त्यानुसार सर्व साधन सामग्री आणि मनुष्यबळ या रुग्णालयासाठी उपलब्ध करून देण्यात आले असल्याचं जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर अंबादास देवमाने यांनी यावेळी सांगितले. या रुग्णालयात आयसीयू बेड्स आणि आवश्यक तो औषध साठा आणि रुग्णवाहिका सुविधा प्राधान्याने उपलब्ध राहतील याची खबरदारी घेण्याच्या सूचना कुमारी तटकरे यांनी यावेळी दिल्या. तळा ग्रामीण रुग्णालयाच्या परिसरातील रस्ते आणि पथदिवे बसविण्याची कार्यवाही नगरपालिका प्रशासनाने करावी, तसेच रुग्णालयासाठी सफाई कर्मचारी उपलब्ध करून द्याव्यात अशा सूचना देखील कुमारी तटकरे यांनी दिल्या आहेत. तळा ग्रामीण रुग्णालयाच्या इमारतीचे काही प्रमाणात पूर्ण झालेल्या इमारतींमध्ये रुग्णसेवेसाठी एक आठवड्यामध्ये बाह्य रुग्ण विभाग व इमर्जन्सी रुग्ण तपासणी सेवा सुरू करण्यात यावी असेही आदिती तटकरे यांनी यावेळी सांगितले आहे. Bureau report, A S Marathi news, Bunty Patil, उपजिल्हा प्रतिनिधी, रायगड.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.